सीमाताई भाजी काय करणार? झालं का चहा पाणी? ओम्या नाश्ता वगैरे झाला का ओंकार? अरे दादा पण होते, त्यांना पण माहिती सगळं. हो का? अरे बापरे, लोकांना लई म्हणजे लई डेंजर आहे तो सीमाताई. असं का करतात काय माहिती, फेक आयडिया करतात का काय माहिती, काय भेटतंय यांना नालायक कुत्र्यांना. हो झालं बघ तुझं, माझं झालं. पालक पालक का? मी वांगी करत आहे. वांगी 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 वांगी. <laughs> तुझी आहे ना आयडी ते? हा माझी आहे ओम्या ते आयडी, दुसरा आयडी काढले मी. मी लिंक ठेवले की ह्या चॅनलवर बघ, चेकआउट कर, लिंक आहे, लिंक ठेवले आहे. तुला नाही समजत का? बघावं ना आधी माझ्या चॅनलवर जाऊन लिंक ठेवली का का काय केली आहे कळत नाही. एक बापाची अवलाद नाही, बारा बापाचे आहेत ते, म्हणून असं फेक आयडिया काढून फिरतात. हो ना सीमाताई? बरं झालं मी शिवी दिलो नाही मी. मग काय बोलला रे येड्या तोंडाच्या? माझे मिस्टर होते बहुतेक तुझ्या चॅनल हे लाईव्ह वर आलेलं. <laughs> हो का? असं येतात बघ चेक करायला, कोणी काय बोलताय का माझ्यासोबत. <laughs> माझ्या मिस्टरना डोकं चालवलंय, काय बोललं नाही बाबा. <laughs> मेकअप छान छान. अरे मी मेकअप नाही करत, असं का करता तुम्ही? जेव्हा मी तुमच्या पुढे येईल ना ओरिजिनल कलर तुम्हाला समजेल. आता कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला काय समजणार, मी जेवढं सांगेल तेवढं कमीच आहे तुम्हाला. चल बाय. का रे लवकर बाय करतोय तू? शिव्या दिला असता तर तुझं काही खरं नव्हतं उम्या. त्याची आई बारा जण फिरून आली तेव्हा तो कुत्रा पैदा झाला असेल. हो ना, मन लागत नाही रे. का रे आमच्या लाईव्हवर थांब ना, मन लागेल, सगळ्यांसोबत बोलावं लागतं तेव्हा मन लागतंय. असं कसं चालेल, सगळ्यांसोबत बोललं तर मन लागेल ना. हाय. आरतीचा फेक आयडी निघटला म्हटलं तर लई डेंजर आहे आता. माझंच मी एवढं टेन्शन घेतलं, बापरे बाप.
हाय, झालं का चहा पाणी? सीमाताई, खरंच त्यांनी बारा बापाच्या अवलाद आहेत म्हणून तर हे सगळं काम करतात हो. बदलली दुनियादारी म्हणजे? Good morning, good morning. कोण बदललंय दुनियादारी? कोण बदललंय? आम्ही तर कसं आहे तसं आहे बाबा. Good morning. तू बदलला असं बोल. आम्ही नाही बदललं, आम्ही जिथं तिथंच आहे. तुलाही पुढं गेलाय. Oops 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 oops. मला दोष द्या. ए बाबा, तुला कशाला दोष देऊ, जाऊ दे. <laughs> हो ना सीमाताई, आम्ही जिथं आहे ना तिथंच आहे, हेच बदललंय. आम्ही काय करणार सांगा बरं. ह्याला वाटतंय आम्ही बदललंय, आम्ही तर नाही बदललं बाबा. तू बदलला बघ. तुला कशाला दोष देऊ? नवीन वर्ष आहे, नवीन सुरुवात कर. साला करके.